कशासाठी आणि काय कार्यक्रम आहे आज?
नमस्कार, मी भोई सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाका येथे सहशिक्षक या पदावर कार्यरत आहे. आज आम्ही या ठिकाणी विठ्ठलनाना भांगे यांच्या घरी त्यांची मुलगी पौर्णिमा तिचा महापारेषणमध्ये विद्युत सहाय्यक या पदावर तिची निवड झाल्यामुळं तिचं विशेष अभिनंदन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. माझ्यासोबत आमचे मित्र सूर्यकांत अण्णा तोळमारे, तसेच प्रगतीच्या आणि पौर्णिमाच्या वाटचालीमध्ये ज्यांनी मेहनत घेतली आणि ज्यांनी तिला यशाचा मार्ग दाखवला असे आमचे सर शेख सर या ठिकाणी उपस्थित आहेत की ज्यांनी तिला झिरो टू हिरो करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांचं मला खरंच या ठिकाणी त्यांचं कौतुक करण्यासाठी मी आणि आमच्या अण्णा या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत.
हां, कसं काय झालं तुमचं आता यश संपादन?
नमस्कार, मी प्रगती विठ्ठल भांगे, मी टाका या गावची रहिवासी आहे आणि सध्या मी महानिर्मिती औष्णिक विद्युत केंद्र भुसावळ येथे टेक्निशियन या पदावर कार्यरत आहे. खरं तर या सगळ्या माझ्या यशाचं श्रेय जातं माझे आई वडील, आजी आजोबा आणि मला योग्य वेळी लाभलेले शिक्षक श्री Mastan Sir आणि तसेच ज्यांनी आमचा पाया लहानपणापासून भक्कम केला असे आमच्या गावाचे आदर्श शिक्षक भोई सर आणि माझ्या सर्व गावातील जे सपोर्टिव्ह, पूर्ण माझं गाव हे खूप सपोर्टिव्ह आहे, त्यांची आम्हाला वेळोवेळी मदत झाली. सर्वांनी खूप हे मार्गदर्शन केलं आणि इथपर्यंत येताना मला खूप म्हणजे संघर्ष करावा लागला. जेमतेम आमची परिस्थिती खूप नाजूक होती, तेवढ्या परिस्थितीतून माझ्या आई वडिलांनी शिकवलं, घडवलं आणि मेन म्हणजे या यशामध्ये त्यांचा सर्वांचा सिंहाचा वाटा आहे.
काय आहे आज कशासाठी आज आपण कार्यक्रम घेतला?
नमस्कार, मी विठ्ठल गंगाराम भांगे, राहणार टाका, तालुका औसा. आमच्या तीन मुलींचा शासकीय सेवेमध्ये समाविष्ट झाल्या आणि त्याच्यामध्ये कालच्या निकालामध्ये महापारेषण विद्युत सहाय्यक पदावर माझी लहान मुलगी पौर्णिमा विठ्ठल भांगे आणि भुसावळ महाजनकोमध्ये प्रगती विठ्ठल भांगे टेक्निशियन म्हणून रुजू झाली आणि मोठी मुलगी पृथ्वी निशांत भोसले ही कर्जत जामखेड येथे तलाठी या पदावर रुजू झाली. आणि ह्या संघर्षामध्ये म्या मुलींना फक्त प्रेरणा देत गेलो आणि त्या मुलींनी पण त्या पद्धतीनं संघर्ष करून यश संपादन केलं. आणि ह्या यशामागे प्राथमिक शिक्षक भोई सर आणि त्याच्यानंतर माझे मित्रवर्ग सूर्यकांतांना तोळमारे आणि तसेच पुढल्या शिक्षणामध्ये योग्य मार्गदर्शन देणारे Mastan Sir असे बरेच माझे सहकारी मित्र यांच्या सहकार्यानं या आमच्या तिन्ही मुली चांगल्या पदावर गेल्या आणि ते स्वयंस्फूर्त झाल्या.
भांगे. माझं शिक्षण सातवी झाले. आईचं काय काम असतं घरातल्या लेकरावाला काय खाऊ घालायचं, काय पिऊ घालायचं. कधी लेकराला बिस्किट भेटलं नाही, कधी पोहे भेटले नाहीत लेकरावाला. असेल त्या परिस्थितीत लेकरावाने माझ्या शिकले. आणि शाळा जशी प्राथमिक शाळा भविष्य होते त्या शाळेतून पण लेकरावाला चांगलं प्रोत्साहन भेटला. आणि पुढे गेलो पण Mastan Sir लेकरावाला चांगले भेटले. असं करीत करीत तिन्हीच्या तिन्ही माझ्या मुली सर्विसदार झाल्या. सर मला कोणी गटाचे पैशाला गेलं तरी ना आली काय की पैशाला असं म्हणत होते. मला कोणी पैसा सुद्धा देत नव्हतं. तिथून माघारी यायचं, मी आपला आपला कामधंदा करायचा. असं करत करत मी लेकरं इथवर आणले. थोडं चार शब्द बोलून.
आज कार्यक्रम घेण्यात आला.
बोल. हॅलो, मी पृथ्वी विठ्ठल भांगे बोलते. आज माझ्या बहिणीची महापारेषणमध्ये विद्युत सहाय्यक पदी निवड झाली, त्याबद्दल तिचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही इथं एकत्र आलो. आज माझ्या सगळ्या कुटुंबासाठी आजचा दिवस खूपच आनंदाचा क्षण आहे, कारण माझी सगळ्यात लहान बहीण होती. आधी आम्ही दोघी जणी सर्व्हिसला लागलो आणि आज लहान बहिणीची पण निवड झाली. आज माझे आई वडील आणि आम्ही सगळे तिघी बहिणी, आमचं कुटुंब आज सगळेजण एकदम आनंदात आहेत. आई नानांनी खूप कष्ट केले. त्या त्या कष्ट बघताना त्यावेळेस वाटायचं ही परिस्थिती आपल्याला एक दिवस बदलायची आहे. आम्ही तिघी जणी खूप विचार करायचो, आमचं कधी आम्ही एकत्र जमलो तर आपण कधी एकदा नोकरीला लागू, कधी एकदा आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहू, याबद्दलच आमची चर्चा असायची. आणि आज तिघी जणी सेटल झालो.
आपलं नाव काय?
आपल्या यशामध्ये.
नाव काय आपलं?
पृथ्वी विठ्ठल भांगे.
ठीक.
माझे नाव भांगे पौर्णिमा विठ्ठल. मी टाका या गावची रहिवासी असून कालच महापारेषण विद्युत सहाय्यक या पदावर माझी निवड झाली आणि या निवड होण्याच्या मागे फक्त माझाच वाटा नाही, तर याचे श्रेय पहिल्यांदा तर माझ्या आई वडिलांना जाते. त्याच्यानंतर माझे योग्य मार्गदर्शक गुरु मला वेळेवर भेटले आणि हा सर्व प्रवास जो होता 5-6 वर्षांचा, त्यामध्ये माझ्या दोन बहिणींनी पण मला खूप सपोर्ट केला. मानसिक सपोर्ट त्यांनी मला खूप दिला. म्हणजे जेव्हा जेव्हा मी खचले तेव्हा तेव्हा त्यांनी मला खूप मोटिवेट केलं आणि अशा पद्धतीनं मी शेवटी माझे स्वप्न पूर्ण केलंय महापारेषणमध्ये लागायचे. आता याच कंपनीत मला क्लास 1 व्हायचं आहे आणि ते पण स्वप्न मी पूर्ण करेन एक ना एक दिवस.
श्रेय कुणाला देणार आता?
आई वडील आणि लहानपणापासून शिक्षक, जो शिक्षक वर्ग होता माझा, त्यांना मी देईन श्रेय. आणि कॉलेजमध्ये पण काही शिक्षक मार्गदर्शक भेटले, त्यांना पण श्रेय देते.